उलगडल्या तर मी सांगेल. आपण फक्त आता तुमचं जागरण आधी गोंधळ, आधी आईला मान देऊ.
गोंधळ.
मग येणाऱ्या वाऱ्याला मी फक्त विचारणा करेल किंवा तिथं काय जर मला समजलं मी सांगेल, मी पण कुलाचं आहे, मी पण जाऊ शकतो तिथं वेळ आली तर.
बरोबर.
तसं महाराज आहे सांभाळायला मग.
मंडळी, तुम्हाला आवडलं का बोललेलं? आवाज द्या, आवाज द्या. पटलं का? त्यांचं म्हणण्याचं उद्याच असं, जिथं खडकाला लात मारतील तिथे ते पाणीच काढतील. म्हणजे बोलण्याचं कारण, ज्या कुटुंबामध्ये ज्या कार्यामध्ये ते गेले, 12 गाव हिंडले, प्रत्येक गावागावाला त्यांनी उत्तर दिलं, जे सांगितलं तेच बोललं. जे तुमच्या कुलात जरी असले तरी पण ते तेच लागणार. जे पूर्वी घडलं, जे आता कार्यक्रमामध्ये घडलं गेलं, तसंच ते प्रकारे ते कार्यक्रम करणार. तुम्हाला मान्य आहे का? निश्चित आहे परिवार, तुम्हाला मान्य आहे का? आवाज द्या. ठीक.
हॅलो. हा आई राजा सदानंदीचा उदे, बोल भवानी माता
माता की जय.
आग ये ग अंबा गोंधळाला, आवाज घुमू लागला.
हे अंबा.
आग ये ग देवी गोंधळाला, आवाज घुमू लागला. अंबाबाई ग, ए तुझा संबळ वाजला. अंबाबाई ग, तुझा संबळ वाजला.
अंबाबाई ग, तुझा संबळ वाजला. अंबाबाई ग, तुझा संबळ वाजला.
ये ग अंबा गोंधळाला, आवाज घुमू लागला. ये ग देवी गोंधळाला, आवाज घुमू लागला. अंबाबाई ग, तुझा संबळ वाजला. अंबाबाई ग, तुझा संबळ वाजला.
अंबाबाई ग, तुझा संबळ वाजला. अंबाबाई ग, तुझा संबळ वाजला.
आई राजा. ए आई, अगं मारीला मंडपदारी बाईचा केला थाट माट.
केला ताट माट आईचा केला ताट माट.
अगं मारीला मंडपदारी आईचा केला थाट माट.
केला ताट माट आईचा केला ताट माट.
दिवटीचा प्रकाश आई झाला लकलकाट.
झाला लखलखाट आई झाला लखलखाट.
ए दिवटीचा प्रकाश आई झाला लकलकाट.
झाला लखलखाट आई झाला लखलखाट.
अगं आस लागली आई तुझा लळा लागला, आस लागली आई तुझा लळा लागला. अंबाबाई ग तुझा संबळ वाजला, अंबाबाई ग तुझा संबळ वाजला.
अंबाबाई ग तुझा संबळ वाजला. अंबाबाई ग तुझा संबळ वाजला.
बोल त्या तुळजा भवानीच्या नावानं. अग भरल्या पाच परड्या आई भक्ती ग भावान.
भक्ती ग भावान आई भक्ती ग भावान.
हे भरल्या पाच परड्या आई भक्ती ग भावान.
भक्ती ग भावान आई भक्ती ग भावान.
रातभर चाले जागर तुझ्या उदगारान.
तुझ्या उद्गारान आई तुझ्या उद्गारान.
ए रातभर चाले जागर तुझ्या उदगारान.
तुझ्या उद्गारान आई तुझ्या उद्गारान.
ए आई तुझी वाट आई जिव्हाळा लागला, पाहते तुझी वाट आई जिव्हाळा लागला. अंबाबाई ग तुझा संबळ वाजला, अंबाबाई ग तुझा संबळ वाजला.
ये ग आंबा गोंधळाला, अगं ये ग देवी गोंधळाला आवाज घुमू लागला. ये ग आंबा गोंधळाला आवाज घुमू लागला. अंबाबाई ग तुझा कमळ वाजला. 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 अंबाबाई ग तुझा कमळ वाजला.
माऊली, आम्ही प्रत्येक कार्यात गावदेवीला नमन करूनच कार्य सुरू करतोय. ते एकदा आमच्या
होणार होणार, नक्की नक्की.
एकदा तिथं आमचं बोलवणे करा, मग आपण पुढचं कार्य करू.
बोल त्या गावदेवीच्या नावानं. अगं आई ग गावदेवी, अन आई ग गावदेवी, तू ग गावाची पांढरी, अन गावाची पांढरी, साऱ्या गावचा सांभाळ करी. गावाची पांढरी, साऱ्या गावचा सांभाळ करी. अगं आई ग गावदेवी, तू ग गावाची पांढरी. आई ग गावदेवी, तू ग गावाची पांढरी. अग गावाची पांढरी, साऱ्या गावचा सांभाळ करी. गावाची पांढरी, साऱ्या गावचा सांभाळ करी.
अग आई ग गाव देवी तुला वाहते कमळ, आई ग गाव देवी तुला वाहते कमळ, अग वाहते कमळ न बाळ गोपाळ सांभाळ, वाहते कमळ बाळ गोपाळ सांभाळ. अग आई ग गाव देवी केस सोनियाच्या तारा, आई ग गाव देवी केस सोनियाच्या तारा, जावा सुटे ग तुझा वारा, अंग कापे थरा थरा, सुटे ग तुझा वारा, अंग कापे थरा थरा.
हो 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 हो. बोला, आलेत ना आनंदाने? मग आनंदाने आले त्या निचिते परिवारामध्ये, निचिते कुलामध्ये, तर आम्हाला आल्यासारखं आम्हाला तुमची ओळख द्या ना. कोण आले बोला? आम्हाला आल्यानंतर तुमची ओळख द्या, जसं आम्ही गजर करू का काय?
हो.
बरोबर आहे.
त्यासाठी आणले का नाही?
मग काय,
येणारी सावली येणारी शक्ती जर ओळख दिलं तसं
मग आदिमाया कोण आहे कळल्याशिवाय आम्ही नावाचा गजर कसा करणार?
बोला, कोणत्या शिवाराची तुम्ही आल्या? माऊली जे कोणी आहे, कोणत्या शिवाराचे आहेत? हा, या शिवाराचे आल्या? हा, आनंदाने आलेत का? आनंदाने? हा, आई माऊली तुम्ही आनंदाने आलेत का? हा हा, पूर्ण आनंदाने आलात. माऊली किती बहिणी आहेत तुम्ही? एकट्याचे का कोण कोण आहेत तुम्ही सुट्टीला? हा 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 हा, माईक आहे का एकटा? फेस टू फेस आपण ऐकू ना.
बोला. या पाषाण गावच्या आल्या का दुसऱ्या शिवाराच्या आल्या, कुठून आल्या त्या प्रजेला समजू दे. कोण आल्यात?
पाषाण्याची.
पाषाणा गावच्या आल्यात. आई, जर तुम्ही आल्यात या शिवाराचं, आई तुम्ही किती बहिणी सोबतीला आहेत तुम्ही?
जरीमरी.
हा हा हा
पार्वती. लक्ष्मी.
हा. मग या तल्यावरच्या कोण आहेत?
अरे बाबा, तेवढी बाई पाहिलं तरी सगळा चांगला असता.
हा हा, सांगा ना, सांगा ना, काय काय राहिलं? आई, मी तुळजा भवानीचं हे करून आम्ही पहिले आई माऊलीला बोलवलं, बरोबर माऊली? आता तुम्ही आल्या तर मला एक सांगाल का माऊली, ह्या तल्याजवळच्या कोण आहेत? हा,
पाल केला असता तर सगळा चांगला असता.
पाल केला असता तर सगळा सांगितला असता. झाडाने का देवानी? झाडाची पालूक न झाली. झाड आधीपासून येतंय का आजच आलंय?
अरे बाबा, 6 वर्ष झाली.
हा, 6 वर्ष झाली. मग हे झाड कुवारपणामध्ये आलं होतं का कधी? कुवारपणामध्ये झाडाला कधी जागरूक केली होती का?
चितरव्याला गेली.
झाडाला कुवारपण म्हणजे लग्नाच्या आधी झाडाला जागरूकता केली होती का? हा,
लग्नाच्या नंतर.
आधी नाही ना उठवलं, जागा केलं नाही ना? मग आनंदाने आले. या कुलाचा, या गावाचा सांभाळ कराल का?
माझ्याकडं एवढी या नाही.
तुमच्याकडं सांभाळ करणार का तुम्ही आम्ही या बालकाचा, कुलाचा?
ऐकला तर नक्कीच करू.
नाही ऐकलं. आता तुम्ही आई आहे तर तुम्ही या आमच्या शिवाराचा, या कुलाचा, या गावाचा सांभाळ कराल का माऊली?
ऐकला तर नक्कीच करू.
काय ऐकायला पाहिजे तुम्ही आम्हाला सांगाल का? बोला, खाली ठेवा ना, जवळ नका. बोला, काय ऐकू मी तुमचं जेणेकरून तुम्ही आम्हाला हे कराल? बोला माऊली.
सध्या मला काय समजत नाही.
तुम्ही आदिमाया शक्ती आई. बघ, झाड राहू दे बाजूला आपल्याला. तुम्ही आदिमाया शक्ती, आम्हाला आदिमाया शक्तीने आल्यासारखं आम्हाला फक्त आम्हाला एवढं आहे, कुलाचा, या गावाचा, शिवाराचा माऊली सांभाळ कराल का?
ऐकलं तर नक्कीच
नाही, आम्ही ऐकणार ना. तुम्ही काय सांगा, सांगा ना, आम्ही काय करू? हा.
तुमचं नाही सांगा घरात.
सांगा ना.
आईने पाळलं पाहिजे ना काय.
असं आहे. विकी, काय करायचं आता? पालक नसल्यामुळे म्हणतात सांभाळ नाही करत.
माईचं म्हणणं असं की हे जे झाड आहे त्या झाडात माईची इच्छा आहे, पण झाडाची पथ्य नाहीत म्हणून दृष्टी नाही.
हा. मग आनंदाने आल्यावर का गजर देऊ तुम्हाला? देव देव सर्व देऊ. आता कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. आम्हाला पूर्ण उलगडा करायचा सगळ्या एक एक गोष्टीचा. एक आईला परत मान द्या, कारण का पूर्ण कार्यक्रम जाणार आहे. आज एक आई आली, परत दुसरी आई येऊ शकते. आपण एक तर थोड्या काळासाठी सगळ्या झाडांना मान देऊया. मान म्हणजे काय? एक.